आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरजेत वार्ड क्रमांक 4 मध्ये महिलांचा अभूतपूर्व उत्साह. सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम थाटात संपन्न. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक 4 येथे कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय सुरेश बापू आवटी युवा मंच मिरज यांच्या वतीने भव्य खेळ पैठणीचा या महिलांसाठी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले. 4 नंबर वॉर्डातील महिलांनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. खेळ, मनोरंजन आणि आकर्षक बक्षिसांमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमात इलेक्ट्रिक व्ही स्कूटर, पैठणी, फ्रीज, 32 इंची LED TV तसेच 25 पैठण्या लकी ड्रॉ पद्धतीने देण्यात आल्या. एकूण 100हून अधिक आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. प्रमुख बक्षीस विजेते सौ योगिता बजरंग सुतार, इलेक्ट्रिक व्ही स्कूटर सौ शुभांगी अवधूत पवार, फ्रीज सौ लक्ष्मी संजय मोरे, 32 इंची LED TV. या भव्य कार्यक्रमाला माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, जयश्रीताई पाटील, कार्यसम्राट सुरेशबापू आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, महेश पाटील, नितीन आवटी, सचिन जाधव, महादेव नलवडे, विवेक शेटे, सचिन पिसे, राकेश शिंदे यांच्यासह माजी नगरसेवक, विविध समाजातील ज्येष्ठ नागरिक व डेव्हलपमेंट फोरमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांच्या सन्मानासाठी व स्त्री शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाबद्दल उपस्थित माता भगिनींनी सुरेशबापू आवटी युवा मंचचे मनपूर्वक कौतुक केले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन सौ मीनाताई सुरेश आवटी, सौ प्रज्ञाताई निरंजन आवटी व सौ प्रियंकाताई संदीप आवटी यांनी केले. महिलांचा उत्साह, बक्षिसांची रेलचेल आणि सामाजिक एकोप्याचे दर्शन घडवणारा हा खेळ पैठणीचा कार्यक्रम मिरजेत दीर्घकाळ लक्षात राहील असा ठरला. प्रतिध्वनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आज आमचे फॅमिली मेंबर असतील, आमचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्तानं खेळ पैठणीचा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम इथं आयोजित केला गेला आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्यामुळं सक्षम महिला सगळ्या घराच्या बाहेर पडायला लागल्या आहेत आणि तो आनंद त्या घ्यायला लागल्या आहेत. त्यामुळं आज मीही अधिवेशन चालू आहे पण तरीही बापूचा वाढदिवस म्हणून मी आवर्जून इथं आज उपस्थित राहिलो. मलाही आनंद घेता आला त्या पद्धतीनं.
आणि ह्या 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 पद्धतीनं बापूंनी एक आम्हाला सूचना केली की आम्हाला ताबडतोब आपणाला एक कार्यक्रम घ्यायचा आहे, तशी साडी पैठणीची आहे, तसं धोतर पैठणीचं असं एक जेंट्समध्ये एक कार्यक्रम घ्यायचा बापूंनी शिफारस केलेली आहे आणि तो बापू आता अरेंजमेंट करतात, आपण तो कार्यक्रम घ्यायचा. तर त्या दृष्टिकोनातून ह्या वाढदिवसानिमित्त आणि बापूला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा आणि परमेश्वर चरणी प्रार्थना की बापूंचं आरोग्य, जीवन, समाधान आणि तंदुरुस्त राहावं, कुटुंब सुख समाधानानं नांदावं, या दृष्टिकोनात परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो.
गेले 30-35 वर्ष मिरजकरांनी आमच्या कुटुंबावर भरपूर प्रेम केले. म्हणजे आज खरोखर या दोन या बहिणींची ज्यावेळी प्रतिक्रिया बघितल्या, म्हणजे आवटी कुटुंबानं काय मिळवलं असेल तर हे मिळवलं. कारण की सर्वसामान्य लोकांच्यात मिसळून त्यांचा आनंद म्हणजे आपला आनंद, त्यांचं दुःख म्हणजे आपलं दुःख. कारण की अनेक महिला नवीन असतील, लग्न होऊन आत्ता आल्या असतील, पण गेल्या 30-35 वर्षापूर्वी ज्यावेळी बापूंनी राजकारणात सुरुवात केली त्यावेळी मॅडम आम्ही शून्यातनं बापूंनी विश्व निर्माण केलंय. कारण की कसलीही परिस्थिती नसताना अनेक कुटुंबांचे अडथळे सहन करत बापूंनी आजपर्यंत हा पल्ला गाठला. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की आज महापालिका क्षेत्रामध्ये आम्ही दोघं भाऊ म्हणजे बापूंच्या आशीर्वादानं, माझ्या मोठा भाऊ जो आज इथं हयात नाही स्वर्गीय सागरदादाच्या आशीर्वादानं, माझ्या आजोबा कैलासवासी देवप्पांच्या आवटी यांच्या आशीर्वादानं आमचं कुटुंब काम करत असते. आणि आमचं काम करताना एकच ध्येय असते, कारण की बापूंच्या आम्हाला शिकवण आहे आजोबांपासून. माझ्या आणि संदीपच्या हातून काही चूक झाली की आम्हाला सारखं त्याच्यासाठी ओरडा बसतोय. कारण की घरात एकच शिकवण आहे की आपल्या दारात येणारा माणूस काम होऊ दे न होऊ दे करा, त्यांच्या संग नीट बोला, त्यांचे काम करण्याचे त्यांनी तुम्ही प्रयत्न करा. कारण की आपल्या हातातून 100% काम कुणाचं होणार नाही, पण आपण प्रयत्न केला नाही असं होता कामा नये. कारण की प्रत्येक महिला असू दे, लहान घटक असू दे, आज मिरज असू दे, ग्रामीण भाग असू दे, कुठलेही तुम्ही भाग घ्या, लोकांची भावना एकच आहे की बापूंकडे गेले की काम होतंय. आणि त्यामुळेच आमचं कुटुंब दिवस रात्र आपल्यासाठी राबतोय. खरं तर हा बापूंच्या वाढदिवसानिमित्त पैठणीचा कार्यक्रम घेतोय, पण येणाऱ्या इलेक्शनला पुन्हा एकदा मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रभाग 4 मधून उभा राहतोय. खरं तर आशीर्वाद मागायची मला संधीच तुम्ही देत नाही, कारण की लहान मुलासारखं, आपल्या घरातल्या मुलग्यासारखं तुम्ही मला प्रेम केले. गेले 10 वर्ष एक घरातला मुलगा पुढे जातो या भावनेनं तुम्ही मला नगरसेवक केलं, सभापती केलं. आणि जे जे हक्कानं असेल, कारण की आम्ही एवढं मॅडम आम्ही खरोखर अभिमानानं सांग.